लोणी, सारशी, धानोरा फासी मार्गाने उंबर्डा बाजार बस फेरी पूर्ववत वेळेप्रमाणे सुरू करण्यात यावी अशी मागणी आगार व्यवस्थापक राज्य परिवहन बडनेरा यांना करण्यात आली. उंबर्डा व खरबी या दोन्ही गाडींची समांतर वाहतूक होत आहे, जे विद्यार्थी व नागरिकांच्या हिताचे नाही. यामध्ये किमान एक तास अंतर असावे, जेणेकरून या बसचा सदुपयोग होईल. या ग्रामीण भागातील व विशेषतः विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टीने समांतर वाहतूक होणे सोयीस्कर होणार नाही. त्यामुळे सदर दोन्ही बस वेळ ही पूर्ववत करण्यात यावी अशी मागणी विलास बोबडे यांच्या मार्गदर्शनात व मनोज गावंडे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस नांदगाव खंडेश्वर ग्रामीण यांच्या नेतृत्वात करण्यात आली. यावेळी हितेश शेडके, जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, सर्वेश खेडकर, विद्यार्थी तालुका अध्यक्ष सौरभ वानखडे, राहुल मोटघरे इत्यादी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.